नमस्कार, जय जिनेंद्र. आता मी आहे कर्नाटकमध्ये श्रवणबेळगोळमध्ये, हसन जिल्ह्यात श्रवणबेळगोळपासून एक किलोमीटरवर जे शांतीनाथ मंदिर आहे, जवळजवळ सातव्या शतकातील हे मंदिर आहे. चला दाखवतो तुम्हाला. मंदिराच्या चारी बाजूनं असं कोरीव काम आहे. सातव्या शतकामध्ये कोरलेले हे आहे सर्व. अजून छटा आहेत तशाच आहेत. पूर्ण कोरीव काम आहे, पण ऊन वारा पावसाने थोडं थोडं हे झालेलं आहे, जीर्ण झालेलं आहे, पण बऱ्यापैकी कोरीव काम बघण्यासारखं आहे. त्यावेळची कला पूर्ण चारी बाजूनी कोरलेलं आहे अशा पद्धतीनं. कलाकुसर शेवट आहे. हे जवळजवळ सातव्या शतकातील मंदिर आहे आणि श्रवणबेळगोळपासून एक किलोमीटर अंतरावर आहे. पूर्ण कोरीव काम आहे या मंदिराचं. शांतीनाथ भगवंतांची इथं मूलनायक मूर्ती विराजमान आहे. पूर्ण कोरीव काम आहे याच्यावर. जवळजवळ सातव्या शतकाच्या सुरुवातीला हे मंदिर आहे. एकदम पुरातन मंदिर आहे. आणि मूर्ती जी आता शांतीनाथ भगवंतांची मूर्ती आहे त्या मूर्तीच्या वरती सुद्धा कोरीव काम आहे. एक विचार करण्यासारखा आहे, ज्या काळात काही नव्हतं त्यावेळेला असं कोरीव काम झालेलं आहे. बाराशे वर्ष पुराण मंदिर आहे हे पुरातन मंदिर. एक वेळ आपण इथं आल्यानंतर अवश्य भेट द्या. श्रवणबेळगोळ आल्यानंतर श्रवणबेळगोळपासून एक किलोमीटर मंदिर आहे हे शांतीनाथ जैन मंदिर. जय जिनेंद्र.